Nashik Lok Sabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी त्र्यंबकेश्वर येथे भेट देऊन तालुक्यातील जनतेसोबत संवाद मेळावा घेतला. आपल्या समर्थकांसह त्यांनी सर्वप्रथम श्री निवृत्तीनाथ मंदिरात जाऊन नाथांच्या संजीवन समाधीचे दर्शन घेतले. त्यानंतर त्र्यंबकेश्वराच्या मंदिरात जाऊन भगवान त्र्यंबकराजाचे दर्शन घेतले. भगवान त्र्यंबकराजाचे प्रदोष पुष्प पूजक डॉक्टर ओमकार आराधे यांनी त्यांना गंध लावून आशीर्वादपर प्रसाद दिला. तुंगार परिवाराच्या वतीने प्रदीप तुंगार यांनी नारळ प्रसाद दिला. यानंतर ढोल ताशाच्या गजरात त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर जव्हार फाटाजवळील श्री चंद्र लॉन्स येथे त्यांचे आगमन झाले. दोन जेसीबी मधून त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी त्यांच्या समवेत आमदार हिरामन खोसकर, माजी आमदार वसंत गीते, माजी आमदार निर्मला गावित, सुधाकर बडगुजर, दत्ता गायकवाड, कोंडाजी आव्हाड, संपतराव सकाळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश कार्याध्यक्ष पुरुषोत्तम कडलक, मनोहर मेंढे पाटील, निवृत्ती लांबे, समाधान बोडके पाटील, विलास अण्णा शिंदे, नितीन लाखन, संपतराव चव्हाण, अरुण मेढे, बाळासाहेब बोडके, ॲडव्होकेट भास्कर मेढे, कैलास मोरे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा एकत्रित मोठा पुष्पहार अर्पण करून सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन समाधान बोडके यांनी केले. यावेळी पुरुषोत्तम कडलक, मोहन बेडकुळी, निवृत्ती जाधव, विलास शिंदे, वसंत गीते, संपतराव सकाळे, दत्ता गायकवाड, कोंडाजी आव्हाड, निर्मला गावित, सुधाकर बडगुजर, हिरामन खोसकर आदींनी आपल्या मनोगतातून भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. यानंतर जनतेशी संवाद साधताना राजाभाऊ वाजे यांनी लवकरच ग्रामीण भागाचा दौरा करून अडीअडचणी समजावून घेऊन त्यावर काय उपाययोजना करायच्या ते ठरवू असे सांगितले.
मला कायम लोक टोचत राहिले, पण माझी एक गोष्ट लक्षात राहिली की जेव्हा दोन हजार चौदा साली मला उमेदवारी दिली तेव्हा उद्धव साहेबांनी मला शिवसेनेत प्रवेश दिला आणि मला विचारलं की ह्या राजकारणाच्या गर्दीत तुम्ही किती दिवस माझ्याबरोबर राहाल, तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही मी असेपर्यंत राहील. ते शब्द सतत मला आठवण देत राहिले की आपण कसं वागलं पाहिजे, कोणत्या रस्त्यावर चाललं पाहिजे. नंतर तर सगळंच मोकळं होऊन गेलं. अजितदादा तिकडे गेले, मी मोकळा झालो उमेदवारीसाठी. पण हे नवीन एक गोष्ट घडली आणि विधानसभेचा फक्त विचार करणारा माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता लोकसभेचा उमेदवार झाला आणि आपल्यापर्यंत यायची माझ्या माझ्या वेळ आली, त्र्यंबकराजाचे दर्शन घ्यायची वेळ आली. मला वाटतं हे माझं भाग्य.
राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. NCN News साठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.